सो फ्रेंड्स, दीदी काहीतरी बोलते, आपण बघूया काय बोलते ती. लग्नाबद्दल आहे,
अरे तुमच्या व्हिडिओ
माझ्या व्हिडिओज बद्दल बोलते. बघू, आपले फॉलोवर आहे, आपले सबस्क्रायबर आहे, तर बघा काय बोलते, आपण बघूया कायला. सो बोल.
आई बाबांना तुमचे व्हिडिओ आवडतात.
राहायला कुठे दीदी तू?
हा,
राहायला कुठे तू?
गंगावाडी, घाटकोपर वेस्ट.
ओके, नाही माहिती.
पूजाची. नाव सांग मम्मीचं.
कियारा गणेश पाटील.
टियारा गणेश पाटील.
काहीतरी बोल.
आमादा गणेश पाटील.
अमेदा गणेश पाटील, वाव.
नाचून दाखव.
हे ए टा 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 बल्ले बल्ले बल्ले.
बल्ले बल्ले. मला पण खूप व्हिडिओ आवडतात.
Okay, thank you so much.
भूत.
प्रिय कोण? सो हॅलो फ्रेंड्स, मी संडे पाटील, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये seaking double zero seven मध्ये. आज मित्रांनो, लास्ट टाइम तुम्ही बघितलं ना, ती माझ्या अं, दीपा म्हणजे बहिणीची मुलीचं ल- लग्न होतं, हळद होती. आज आहे ना माझ्या बहिणीची हळद आहे, रुहिलाची हळद आहे. तर चला, सकाळपासून तिथे वडे बनतात, काय काय बनतात, थोडीशी मस्ती पण करूया. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. तर आज आता आज हळद आहे, दोन शब्द बोला. पकडा हातात, बोला.
हळद आहे, हळदीला आहे सगळी.
हळदीला या आमचे.
जेवायला जमात आहे सगळी.
अजून?
लई मजा असते.
नातेवाईक भेटली, सगळी भेटतात आपण.
हा, मग आज आज- आज इथे काय चाललंय?
रात्री नाश्ता डरेस घालतात.
आता आता इथे काय चाललंय आता?
आता पाव बनवलाय.
कांदेपोहे झाले, वडे झाले.
हा, तर आता- हा, चला.
आंबे कापतात.
आंबे कापतात, ओके.
भाजी झाली कापून.
आता काय या आणि कांजी.
बघ काय बोलतो बघ. बोल परत बोल, परत बोल.
बोल वहिनी, बोल.
चवला खायला या, कांजी खायला या, वांगा आणि काय ग वडे.
वडे, बोकाचे.
सांबारा.
बोकाचे.
trombay कोळीवाड्याचा आम्ही.
हा, तर मित्रांनो, हा भोकाचे वडे खावाले या. चला, व्हिडिओ शॉर्ट पण बघा मित्रांनो, ब्लॉग मिस नका करू. चला.
आमच्या हळदीला.
काय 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 कापता तुम्ही?
हे तर जवळासाठी
हा, उलपत कापतायत काकू.
आणि उपवास वगैरे आहे.
हा, ओके. तर इकडे बघा वहिनी आहे. हा, तर वहिनी आपलं आपला आहे ना आपल्या गावाचा गणपतीला, हा मी लवकर तुला सांगेन मेसेज.
हा, नक्की.
ओके. तर मित्रांनो वहिनीच्या बरोबर आपला व्हिडिओ होणार आहे मस्तपैकी गणपतीचा. आम्ही चाललोय गणपतीला, कुठल्या समुद्रामध्ये गणपती त्याच्या बरोबर ना वहिनी? रेडी आहेत ना?
हो.
तर मी सांगेन तुम्हाला. ओके. तर वहिनीचा व्हिडिओ पण पुढे बघायला भेटेल आपल्याला.
सगळ्यांना ठेवायचं आहे.
सगळे ना. हा, मग दोन वऱ्या दोन वऱ्या घेतली जाऊ आपल्या. हो. हा, हे बघा मित्रांनो, नवऱ्याशी भांडून शाळेत काम करायला, रागाशी काम करतात बघ, भाज्या कापित बघ बघा बघा मित्रांनो.
मारायला गेले नाही नवऱ्यावर.
<laughs> हा, बघा नवऱ्याचा काय काढतो बघा मित्रांनो, बघा आयसं असतंय. ही बघ, ही बघ, ही पहिला काढताय. <laughs> बघ बघ कशी काढते बघ, दाखवा दाखवा वहिनी कापून. हा, आज गेला नाही, आज गेला नाही. बोला ना, बोला ना, ऐका बोला ना, हळदीला या, बोला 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 आता, बोला लवकर. आता बोलत नाही फायदा काय अशा.
हे बोला काय आम्ही भारतीताईकडे हळदीला
माईक काय गेला?
भारती ताईकडे हळदीला या.
माहित नाही.
हल्दीला आहे ते. चला, तुम्ही गेला का आतमध्ये? हो, वडा तलतन आहे. हो, मस्त वडा तलतन, मस्त गोड गोड वास येते, असं वाटतं आता खाऊ. हा, मस्त गोड गोड वास येते बघा मित्रांनो. वडे काढायला घसरलेत बघा, नवऱ्याशी भांडू सांगितलं बघा, रागा रागाशी बघा बघा बघा, रागा रागाशी करतो बघा. हा, प्रेमाशी करा यार, प्रेमाशी करा. <laughs> हा हा, सांगितलेलं मेकअप सेट, हा मेकअप सेट हल्ला नाही, हल्ला नाही तेव्हा गोल गोल करतो रागाशी.
वडे वडे फुगतात बघ कसे.
<laughs> चला चला मित्रांनो, पुढे येऊन बघूया. द्या, भूक लागली.
वडे बघतो.
मला बायकोने नाही चाय दिला नाही, काय दिलं नाही, चाय परत गेली माझे कंचे.
हे आम्ही टीव्हीवर येऊ ना, दाखवतो ना.
हा, युट्यूब वर येणार, टीव्हीवर कसं येणार मग? आता कवा खायला खावाला भूक लागली.
आत्ताच खायचं.
मग तेच ना, भूक लागली.
हे घे, खाऊन घे तर पहिला खाऊन घे.
हा, चला.
वडे हे घे. हे आमच्या हल्दीचे वडे.
ओके.
हे गरम गरम खायचे तुम्ही.
trombay Koliwada.
कसं वाटतंय आमचं लग्न तुम्हाला? गरम गरम वडे काढले हल्दीचे, हे खाऊन घ्या तुम्ही आमचे वडे.
हा, जबरदस्त गुड आहे एकदम. हम्म, गोल गोल.
आणि जेवायला.
सगळ्यांनी जेवायला. लग्नाचे वडे, हल्दीचे हल्दीचे वडे लग्नाचे आमच्या, सगळ्यांनी खायला या.
पहिलं का? हा, ते रिपीट करा बोललो. जबरदस्त आहेत मित्रांनो, गोल गोल आहेत.
गोड आहेत वडे आणि सगळ्यांनी जेवायला या.
ओके मित्रांनो, ब्लॉग शेवटपर्यंत बघा, ब्लॉग स्किप नका करू.
ही परंपरा आमची आहे वड्यांची.
ओके, तर मित्रांनो बघा इथे जवला साफ होते बघा, जवला साफ करायला बघा एक्सपर्ट बसलेत. जवला सुकण्यावर आहे. काय नाव? कांटू पाटील. आणि आई तुमचं नाव काय?
संगीता.
संगीता. तर मित्रांनो बघा, काय जवल्याच्या बद्दल काय दोन शब्द बोल कला <laughs> तुम्ही बोला ना.
मिनी मिनी बोलत. मी नाही बोलत, काय बोलू?
जवला खायला कसा लागतो, त्याच्यामध्ये काय काय टाकायला लागते?
चांगला वांग टाकायला लागते, आंबा टाकायला लागते, चिंच टाकायला लागते.
हा, ओके, thank you. Diesel नाही, डिझेल वरीचं काम चालू आहे माझे.
पण मामा काय आम्हाला सकाळी पियाची खूप इच्छा होती, पण त्यांचा मामा काय आम्हाला बॉटल देत नाही.
रिपीट. <laughs> काय बोलता <laughs> मामा?
मग
असंच दे लगेच कचकन.
पण आम्हाला सकाळी इच्छा होती ना.
<laughs> टाइम आहे मग. चाय काय गेली? हाय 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 कर. हा वे मित्रांनो, आपले व्ह्युअर आहेत, आता कमेंट केले त्यांनी, आपले व्हिडिओ बघतात मित्रांनो. हा हा
बाबा द्या ना.
हा बघा मित्रांनो, काकू पण बघतात. हा, इथं आई तर बघते. नाही नाही बघत ना, बघा दिसते तुम्हाला, वाटते तुम्हाला बघा. नाही हा, म्हणजे नाही बघत टीव्ही, ती आपले व्हिडिओ बघत नाही ना. बघ मग नाही बघत म्हणजे बघत नाही म्हणजे बघते ती, हे उलट आहे हिचं. <laughs> समजलं असं आहे. <laughs> सगळे व्हिडिओ बघतात. चला
बायकोला पहिला घे तुझे.
हई ही आहे बसले मग मी बरोबर बिझीच आहे. हे लो
आम्ही दिसत नाही तुला.
बघ काय बसले आणि काय बोलताय बसते. <laughs>
मग काय होईल?
आयली आयली. <laughs> मग ते झूम करीन तो आवाज, रिपीट रिपीट करीन.
बोलाल मा बारकी मामीच नव्हती आई करायला, घरात झोपलेली वाटत.
बघ बघा मित्रांनो, लाईव्ह चाललं आपला आणि काय बोलतोय बघा.
हा.
काय बोलली? रिया. <laughs> रिया बोलली, रिया. <laughs> मी मी <laughs> मी रिया ऐकलं फक्त, <laughs>
स्वतःचा पुढचा शब्द
कारण मित्रांनो मी मुंडी फिरवली तेव्हा सर्व या रा ऐकायला आलं. त्याचं स्टार्टिंग तर वर्ड यांना माहिती आहे सर, विचारू आपण. तर मनीषा काय बोलली? <laughs> <coughs> हा बा आता तोंड आवार आहे म्हणून बोलली आग्र्या. <laughs> हा बा म- म- का कोणी पहिला लास्ट टाइमच घेतलं नाव? तुम्ही घेत बोला, तुम्ही पण नाही घेतलं. हे बघा मित्रांनो, नवऱ्याचा राग आवार काढताय. आयसाच येऊन ते घरात तलीत आहे, आयसाच आयसा तलीत आहे बरोबर, कढाईन पकडीत आहे उलकीन त्याला आणि गप्पणी विचारित प्रश्न. अ बा, ए बा, ए बा, ए बा, राग काढते बा, समोर दिसते बघा बघा. वा बिचारा चांगला माणूस बसलाय ते चष्मा घालून. हा साधा माणूस बसलाय ते, म्हणणं वाटतं काय? हा म्हण काहीच नाही वाटत काय केलं नाही बिचाराने.
नाना कसा काकू कशा राहत बाहेर
<laughs> विचार आता आता स्टार्टिंग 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 चालू. <laughs> चला बा मित्रांनो, नवरा वा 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 बाबा खपला, भेटू नका परत.
आता नंतर जा कांची खाताना.
<laughs> चला मित्रांनो कंटिन्यू करूया. मित्रांनो इथे गज मांडलेत बघा.
मिरच्या टाकीत
हा मिरच्या टाका टाका, मिरच्या मिरच्या आयटम्स आहेत.
पाहिजे तर
ते गज मांडलेत बघा मस्तपैकी जेवणाचं. एक कुठलं कुठलं बाकू टोप कुठलं कुठलं आहे?
मिरच्या टाकू.
हा मित्रांनो याच्यामध्ये कांजी होणार, याच्यामध्ये जवला, दोन्ही आयटम चालू चालू आहे बघा. आता मिरची टाकतायत, त्यामध्ये कांजी होणार आहे मित्रांनो. आता टाकतोय थोडासा कांदा, कांदा सगळाच गेला. <laughs> घाटा मारायला आण.
जवला गरम पाणी धुवायचा. दिमा बोलता
माझं चुली वाहन बरं उकलं.
हो, गरम पाणी करायचं. कांदा पाहिजेच नाही का? पाहिजे कांदा बी जरासं पाहिजे, जरासं मिरच्या बी पाहिजे नाही.
हा
डोल्याने गुमगुम केलं.
कांदा भरपूर लागते कांजीला, नाही कांजी बनते नाही का जवला?
हं? कांदा
जवला बनतंय.
जवला मांडीत आहे.
आता यो जवला आहे मित्रांनो, जवला.
यावला बी कर.
हे बघा मित्रांनो, या मिरच्यात या आयसा कापितन लगीन जायला नवऱ्याला. <laughs> बघा मित्रांनो, इथे काय काय आहे. हाय हाय करतो बघा. हाय, तुम्ही पण करा हाय कला. हा वट मग खपल्यावर काय फायदा?
आम्ही वडे घेतले खायला या घरी.
तत्पर्यंत आम्ही येता येता खपणार.
जवलेला कांदा कापून या.
ओके, उलपात कापतात आणि काय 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 कापतात. वा वा वा, स्पीड चांगला आहे तुमचा. तर मित्रांनो जेवायला बसतो, वाजायला बघ, वाजण्यासाठी सोय केली आहे मस्त. काय काय कांजी आहे, भात आहे, जवला आणि कांजी वाढतात बघा. जेवायची सोय, जेवायची सोय. भूक लागली जाम, भूक लागली ना? हो. तू दिसत नाही म्हणून तर मी काय करू?
नाही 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 उठा.
तर मित्रांनो बघा, कांजी खायला बसले वहिनी. हा तुम्ही
ए कांजी खपला, आम्हाला कांदीच नाही दिला सांबारा.
नाही मित्रांनो, कांजी खायला बसले बघा. हे बघ कोलबीचा कोलबी बघा मित्र, कोलबी तोडते बघा, ते बघा पिवली कलरची कोलबी तोडते बघा. <laughs>
कांजी नाही माझा उपास.
बघा मित्रांनो, तांबे मांडीत आणि कांजे खातन.
आमचा उपास आहे म्हणून आम्ही खातो कांजी.
हाय हाय, पोर योगा करतय बघा मित्रांनो, तांबे मांडते आणि कांजी खाते बघा. तांबे मांडीत आणि कांदे खाते.
देवाने सांगितलं नाही हेच का आणि तेच का.
बोला अरे हंडा आहे असणार तर तांबे मांडणार तर तांबे मांडण्याचा फायदा काय? हा हंड काय तुमचं?
नाही तर भाजी खावा, नवरा खावा, तर चिकन मटन खावा.
<laughs> हंड कामाला गेलं. <laughs> काकू इंटरव्ह्यू घेतो तुमची. तुम्ही तुम्ही का हे मांडता का तांबे? नाही
तांबे म्हणा म्हणा अंडा म्हणणार रे.
<laughs> हंडा हाय, तांबे नाही मांडणार होतो. तुम्ही तुम्ही तांबे मांड, आम्ही हंडा. तुम्ही
हंड्यावर कलिंगड.
हंड्यावर कलिंग नाना काही आहे.
नानाला विचारलं तुला, नानानीच सांगितलं असतं.
<laughs> मला सांगा तुम्ही तांबे मांडता? हा मांडता का नाही? हा का नाही? बघा तांबे मांडता आणि कांजा खाता बघ काय फायदा. तुम्ही मांडता का नाही? हा मग भात दाल भात खाते काय? हा हो मग तेच बोललो का तांबे मांडता आणि का- कांजा खाता. आज लेटेस्ट जमाना आहे ना, आज सगळं चालते.
तर मित्रांनो, आपण लग्नाला आलोय, पण अजूनपर्यंत माझ्या बहिणीला तुम्हाला दाखवलं नाही, पण आता दाखवणार आहे. तर चला, ते एक कारण झालं म्हणून मी नाही दाखवलं, पण आता तुम्हाला दाखवणार आहे मी. तर चला, आपण चाललोय, आपण त्याच्या लग्नाला चाललोय आता आतमध्ये. तर चला, आपण एंट्रीला बघा कसं की ब्युटिफुल. हे बघा, ब्युटिफुल मांडव आहे बघा. लग्नाच्या हॉलमध्ये आपण एंट्री करतोय आता. आपला भेटला राजेश दादा भेटलाय. हॅलो, हा कसा आहे दादा? हा कसा आहे दादा? मस्त आहे. व्हिडिओ चालू आपला. हे बघा एंट्रन्स कसा आहे, झकास. हे बघा मित्रांनो, आपली बहीण.
नव भवति कङ्कणतले वेणुकरे कङ्कणः सर्वाङ्गे हरिचन्दन
ए बाबू,
ललितं कंठे च मुक्तावली गोपस्त्रीं परिवेशतिं विजयते गोपालचूडामणि श्रीमन्महागणाधिपते नमो नमः.
बघा मित्रांनो, नारळ आणि काकू बसलेत इकडे.
ओम गोविंदाय नमो नमः. ओम विष्णवे नमः. विष्णुराय नमः.
स्पेशल बघा मित्रांनो, पाटलावली स्पेशल बघा.
ओम गौ विलेपनार्थे चंदन पवित्र तिलकं कर्मणा हरिद्रद्रव्याणि
असं चाटून राहिली.
वा, पाटलावली स्पेशल.
शुद्धाग्निनारायणी पूर्वक अन्नपूर्णा माता पूर्वक महाविष्णु प्रीत्यर्थं गन्धोदकं विलेपनार्थे चंदन तिलकं कर्मणा करिषु सुप्रतिष्ठं सन्तु.
हाय तरी करा, से हाय.
ओम अक्षदा द्रव्याणि आवाहन अर्थे पूर्वक नमो नव भवते सुखमायुषं भाग्यं देव्यभ्य दीपदेवताभ्यो नमो नमः. अलंकृत्यार्थे सर्व उपचारार्थे पूर्वक देवस्वरूपिणी
जवलीवाली स्पेशल, जवलीवाली स्पेशल मित्रांनो, जवलीवाली स्पेशल. यो यो जवलीवाली स्पेशल.
दीपं दर्शयामि. ओम दीपं दर्शयामि. दीपं दर्शयामि. ओम लक्ष्मीनारायण पूर्वक दीपं दर्शयामि.
हाय.
दीपं
हे यो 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 बघ, खायला खावा. हे खाणार आहेस तू? हा, काय अजून काय करणार आहे? हा द्या आता पहिले. यो यो कर, यो कर, यो. Love you, love you, love you.
ओम प्रणवस्य परब्रह्म महर्षि परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्राणायाम विनियोग. ओम भवम ओम महम ओम जनम ओम तपम ओम स्वहम.
ना बस आणि ती नगरची भेटेल ट्रॉम्बेला जावाला. हा, हे बस जमणार नाही, समजलं? हा. <laughs> पाटलावाली स्पेशल, पाटलावाली स्पेशल.
हाय लावली उमेदवार. काय करते कर.
हाय से हाय.
ऐकर ऐकर दोनाच्या आहेर कर.
नको हाय करा. <laughs>
आज काय बोलायचं सांग.
आज लग्नाला ये.
सनी, माझ्या पोरीचं लग्न आहे, लग्नाला ये.
हा, आता कशी बोललीस? <laughs> बोल काहीतरी,
आता ते काय बोलणार? लग्नाला आयरा तर कंटाळा आहे.
काहीतरी बोला वहिनी. आता हाय तर फायदा काय? <laughs> तर आज बघा मस्तपैकी नटून फटून आलेले आहे तिकडे बघा, एक एक झकास नटून आलेत बघा, सगळे भावदस्त बघा एकत्र आलेले आहेत. आता मस्तपैकी एकमेकांच्या वा काढायला बसणार आहेत बघा. <laughs> बघा चालेल कुठे, या या एंट्री मारा, एंट्री मारा, या या या. केजीएफ ची म्युझिक यो यो नाचा नाचा या. ए नाचा, मी ऍक्टिंग गाणं टाकी नाचा नाचा. नवरा काही आहे वाटतं तुला काय नवऱ्याला एकटे एकटी सोडून येतस?
नवरा काय माहिती काय गेला, नवरा काय गेला तर काय शोधायला जाऊ.
काय गेला आम्ही कौशी बघितलंय बिचारा आवाज जात आहे तवार जात आहे, कोणी कोणता फोन आला गेला बरोबर जातो जा ना बिंदास मी आहे. <laughs>
हाय
काय काय
हाय,
नाना काय
शोधायला जा.
बरं नाना काय मित्रांनो, व्हिडिओ आपण इथे सेट करतो. आज रुहीचं लग्न झालं, आता आपल्याला मितेशचं लग्न बघायचं आहे मित्रांनो. तर शेवटपर्यंत ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चल बाय बाय.